मामा तुम्ही दादाच्या बरोबर होता इतकी वर्ष दादाकडे आता गेले नव्याण्णव पहिला मी शासनामध्ये होतो शासनामधून तेरा मध्ये निवृत्त झालो आणि निवृत्त झाल्यानंतर दादाकडे आता जो बारा तेरा वर्षी मी खाजगी काम त्यांच्याकडे काम करत आहे खर तर दादांची दादा इकडे पुढे बघायचं काय नेमकी आठ आठवणी काही आहेत कितीतरी आठवणी अशा आहेत की मुलं सांगण्यासारखे आहेत की त्यांनी समजा त्यांचा तो वक्तशीर म्हणा स्वच्छता म्हणा कामाचा टाईम दादा जर दा समजे म्हणले म्हणजे तू सकाळी सहाला तयार राहा तर आम्ही साडेपाचला तयार राहायचो आणि त्यांची जी लोकांचं काही म्हणणं आहे की बाबा दादा कडक होते बोलायचे पण तो भाग चुकीचा आहे दादा कडक होते पण शिष्टीचे कडक होते असे काही कोणालाही काय बोलत नव्हते ते आणि एखादा कुणी जायचं सामान्य माणूस छोटा मोठा कुणी असलो तरी ते त्यांना मदत करायचे तर काही विषय मंगळवारी शेवटची कॅबिनेट झाली त्यावेळेस तुम्ही सोबत होते दादाच्या काय रात्रीपर्यंत हो रात्रीपर्यंत मिटिंग चालू आहे मिटिंग संपल्यानंतर ते बाय आम्हा असं ठरलं की रोड पुण्याला जायचं आणि पुण्याला मग करून दुसऱ्या सकाळी ह्याला जायचं बारामतीला जायचं बारामती सकाळी दहा वाजता वागजला दादांची सभा होती अशा दोन चार सभा ठरल्या होत्या कशामुळे उशीर झाला उशीर काय झालेला नाही दादानी ठरवलं की आता म्हणजे आम्ही बऱ्यापैकी नव्याण्णव टक्के आम्ही बायर जायचं होतं आमच्या जा शंकर मुंबई गांधी बॅगाला तयारी ठरल्या होत्या की आपण बाबा बाहेर रोड जाऊया पण ते काय उशीर झाला आणि हे ते दुसऱ्या सगळ्या विमानाने निघाले त्याच्यामुळे दुःख घडणं पण गाड्या नाही पाहिजे होती मामा सगळ्या बाबतीत दादा वक्तशी म्हणजे सगळ्या बाबतीत फार काळजी घ्यायची हे सगळं ज्यावेळेस तुमचं आधी ठरलं होतं की बायक बायरोडने जायचं बदलला निर्णय कसा रात्री उशीर झाला नाही काही मिटिंग उशी झाला थोडासा उशीर झाल्यामुळे बारामतीला येऊनच जाऊया जातो मग म्हणले तू उद्या बायरोड पुण्याला मी बारामती मुंबई पुण्याला मग मी मामा सगळ्या तुमच्या इतकी वर्ष तुम्ही आज वाचत होता काय भा भावना दादा भावना काय आता साहेब की एवढं दुःख वाटतं एवढं की आम्हाला तर काय बोल। बोलू बोलू शकत नाही आणि मला तर अजून माझं मन असं म्हणतं की दादा आपल्याच आहेत अजून अजून दादा गेले नाही त्याचे फोटो बघितले ना तुम्ही बघा त्याचे फोटो बघा तुम्ही त्याची किती वाईट वाटते साहेब बघा मामा ज्यावेळेस अजित पवार असायचे ज्यावेळेस अजित पवार आम्ही काय सोडून वगैरे पण त्यावेळेस मात्र तुम्ही सोबत असाल तर कसं तुमचं टायमिंग व्हायचं नाही नाही टायमिंग मी आता तुम्हाला पहिलं काय सांगितलं दादा म्हणले जर पाचला म्हणले तर आम्ही साडेचारला तयार असणार मग दादा रात्री बारा वाजू दोन वाजू गाडी आमची सकाळी आम्ही अर्धास गाडी तयारच अगोदर दादा म्हणले पाच साडेचारला गाडी तयार असायची अनेकदा अजित पवारांचं मनवे ऐकू आय कॉन्टॅक्ट होऊन कळायचं मनवे मामांना असं आम्ही ऐकलं की तिकडे जायचंय म्हणून कसं नेमकं त्यात नाही नाही आता ती त्या तेव्हाची तेव्हाची परिस्थिती असायची समजा काय कुठं जायचं असेल तर तेव्हा ते सांगायचं मला मला असं काही अगोदर सांगायचे नाहीत पण बाबा बाबा चल इकडे म्हणजे काय आम्ही जाई तिकडं मस्त बरं का दादानी माझ्यावरती माझ्या आमच्या मनवे कुटुंबावरती फार प्रेम केलेलं आहे आणि सेमी पहिला शासकीय सेवेत होतो शे त्यातून दो मी दोन हजार तेरामध्ये रिटायर झालो त्यानंतर आता बारा वर्ष त्यांच्याकडे खाजगी म्हणून काम केलेलं आहे त्यामुळे शासनामध्ये होतो महामनोबाचं कुटुंब कुठलं मी सातारचा सात तालुका जिल्हा सातारा मुक्काम मनवे मग हे दादांची नोकरी सुटल्यानंतर कसं तुमचं हे झालं नोकरी बाई सुटली नाही ना संपलं काय झालं जेव्हा निवृत्त झालो ना तेव्हा दादा मला म्हणल्यार मनवे तू सुटत जायचं काही विषय नाही म्हणले तू बाबा असा माझ्याकडे काम करायचं आणि ती काही विशेष आला नाही तो कुठल्या विभागात होतो मी शासकीय परिवहन सेवा वरडी मुंबईला दा, दादा वाला नंतर तुमच्यासाठी नाही असायचं तसं काय नाही आता तो भाव घे तो तसं जेव्हा आम्ही त्याच्यासाठी असायचो दोन हात आणि अजून काय आठवण आहे का आठवण म्हणजे हे वक्तशीलपणाची आठवण आहे स्वच्छता म्हणा आणि कुठलेही तुमचे मीडियावाले सुद्धा असायचे ते आमच्या देवगिरी बंगला असू द्या प्रेमकोट असू द्या किंवा सहयोग असू द्या चहा पाणी दादा स्वतः सांगायचे म्हणवे त्यांना चहा नाश्ता देण्याची व्यवस्था कर तुमचे टी व्ही नाईनवाले मुंबईला निमायचे बघा प्रेमकोटला तुम्ही तुम्ही कोण आहात तर ते त्यांना कंटेन कोरोना काळामध्ये असं दादांनी जे सोय केली होती चहा पाणी नाश्ता पाण्याची